मराठा आरक्षणावर उपाय या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जे मायबाप सरकार कुठलाही रक्तपात न करता अयोध्या प्रकरणासारखं प्रकरण अतिशय शांततेत आणि कित्येक वर्षाचा लढा तात्काळ सोडवतं, जे मायबाप सरकार जम्मू काश्मीरचा प्रश्न तीनशे सत्तर व कलम रद्द करून संयमानं हाताळतं, जे मायबाप सरकार कुठल्याही परिणामाचे न विचार न करता रात्रीतून नोटबंदी करतं, अगदी तेच सरकार राज्यामध्ये सुद्धा आहे. आपले मुख्यमंत्री स्वतः कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत. ते एका दिवसाला दहा हजार सह्या करतात असं ते स्वतःच्या तोंडानं सांगतात. मग इतके कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत. आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पहाटे चारपासून कामाला लागतात आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब हे वजनदार नेते आहेत. केंद्रात त्यांचा शब्द अंतिम मानला जातो. राज्यासाठी ते सर्वे सर्व आहेत. अगदी पंतप्रधान मोदी असो किंवा अमित शहा असो, त्यांच्या शब्दाला प्रमाण मानतात असे आपले देवेंद्र फडणवीस साहेब. राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती चांगली नसताना अगदी सात लाख ऐंशी हजार कोटीचं कर्ज डोक्यावर असताना परिणामाची तमा न करणारं सरकार लाडकी बहीणसारखी योजना आणतं. अगदी शेतकऱ्यांना बारा तास वीज निर्णय वीज देण्याचा निर्णय घेतं. म्हणजे असंख्य असे निर्णय घेणारं सरकार फक्त मराठा आरक्षणावर निर्णय का घेत नाही? देश भावनेवर चालत नाही, देश कायद्यावर चालतो, घटनेवर चालतो. कायदे मंडळानं केलेला कायदा संविधानाशी सुसंगत आहे किंवा नाही हे तपासण्याचा अधिकार हा न्यायमंडळाला आहे. आणि काही जे काही निर्णय घेतले, कायदे केले तर त्यावर न्यायालय निर्णय देतं. अशाच प्रकारचे निर्णय हे अनेक उच्च न्यायालयांनी आरक्षणाबाबतीत दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी. सर्वोच्च न्यायालयाने असेच निर्णय दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी. जे रिमार्केबल जजमेंट असं गणल्या जातं ते इंदिरा साहनी प्रकरण, त्यामध्ये पन्नास टक्के मर्यादा सांगितली. ओबीसी राजकीय आरक्षणासाठी जी ट्रिपल टेस्ट सुचवली त्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के आरे आरक्षण मर्यादा सांगितली. अशा कित्येक घटना सांगता येतील. मग तरीही राज्यकर्ते हा प्रश्न सोडवायला का तयार नाहीत? बरं, सत्ताधारीच नाही ना विरोधी पक्ष तेच करतात. राहुल गांधी सांगतात की आमचं सरकार आल्यास आम्ही आरक्षण मर्यादा पन्नास टक्केची हटून टाकू. तुम्हाला केव्हा टाकायची तर हटून टाका, पण आज मराठ्याला पन्नास टक्क्याच्या आत समर्थन द्या, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. इकडं ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब सुद्धा तेच म्हणतात की पन्नास नव्हे तर पंच्याहत्तर टक्के आरक्षण मर्यादा असावी आणि तामिळनाडूमध्ये ती आहे, ऑलरेडी आहे, एकोणसत्तर टक्के आहे. तर तामिळनाडूमध्ये ती एकोणसत्तर टक्के का झाली? तर घटनेच्या नवव्या परिशिष्टामध्ये त्याचा समावेश केला आणि आता घटनेच्या नवव्या परिशिष्टाला सुद्धा या ठिकाणी संरक्षण राहिलं नाही. कोयलो केसनुसार त्या ठिकाणी नवव्या परिशिष्ट सुद्धा आता न्यायालयीन पुनर्विलो पुनर्विलोकनाच्या मध्ये येतं, त्यामुळं त्याला मार्ग नाही. आणि इथं रिव्हर्स डिस्क्रिमिनेशनचा भाग आहे, त्यामुळं पवार साहेब हे फक्त निवडणुकीच्या तोंडावर गुगली टाकण्यासाठी प्रसिद्ध आहेत हे म्हणलं तरी वावगं ठरायला ठरणार नाही. तर संजय राऊतांनी सुद्धा तीच भूमिका मांडली. उद्धव साहेब ज्यावेळेस उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवस्वराज्य यात्रा काढली त्यावेळेस सुद्धा त्यांनी तेच म्हटलं, शिवसंकल्प यात्रा, त्यांनी असं म्हटलं की तुम्ही आरक्षण मर्यादेचा ठराव संसदेत आणा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. म्हणजे यांचं कसं आहे, जे नाही ते करण्याचा हा प्रघात आहे, पण जे हातात आहे ते द्यायला तयार नाहीत. सर्वच पक्ष अशा प्रकारचं करत आहेत, जाणून बुजून संविधानानुसार पात्र असणाऱ्या मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवत आहे. आरक्षण कशासाठी असतं? तर आरक्षण ज्यांचं नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये प्रतिनिधित्व अपुरं आहे त्यांच्यासाठी आरक्षण असतं. आरक्षणासाठीचे निकष काय आहेत? तर आरक्षणासाठीचे निकष आहेत सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण. मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे काय? होय, मराठा समाज ऑलरेडी तो मागास ठरलेला आहे. अगदी मराठा समाज म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा आरक्षण घेत होता. आताही अनेक घटक राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण आहे. अगदी इतर रा प्रदेशामध्ये कुणबी म्हणून आरक्षण आहे, मराठवाड्यामध्येच ते नाही आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये काही लोक सुटलेले आहेत. म्हणजे असं असताना फक्त जाणून बुजून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही. बरं, का देत नाहीत? इतरांना जे नियम त्यांनाच दे, ते मराठ्यांना लागू करा ना. इंदिरा साहनी प्रकरणानुसार आरक्षण देण्यासाठी मागासवर्ग आयोग असतो, तो आलेल्या मागणीचा विचार करतो आणि राज्य सरकारला शिफारस करतो. मग हाच क्रायटेरिया मराठा समाजाला लागू होतो. एकूण तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टला जी यादी जाहीर झाली, त्र्याऐंशी क्रमांकावर कुणबी आहे, तेच त्या ठिकाणी पंच्याण्णवमध्ये लेवा पाटील, लेवा इतर त्या तत्सम जाती त्या ठिकाणी कुणबीच्या म्हणून आरक्षण दिलं. एक जून दोन हजार चारला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा म्हणून दिलं. मग आता फक्त मराठा शब्द घ्यायला काय अडचण आहे? आणि जरांगे पाटलाची मागणी एक आणि नेक आहे. कोणती? पन्नास टक्केच्या आतील आरक्षण. मग ते सगळे सोयरे म्हणून द्या, मग ते हैदराबाद, बॉम्बे, सातारा गॅजेटियर्स लागू करून द्या, मग ते कुणबीची तत्समजात म्हणून द्या, मग ते पंचावन्न हजार कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत त्याच्या आधारावर अध्यादेश काढा किंवा एक जून दोन हजार चारच्या शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करा. आणि शासनाकडे वकिलांच्या फौज आहेत ना, तज्ज्ञांच्या फौज आहे, कसं द्यायचं ते द्या. मराठे परग्रहाहून आलेले नाहीत, परदेशातून आलेले नाहीत, तर मराठेसुद्धा याच देशाचे, याच राज्याचे घटक आहेत. म्हणून मायबाप सरकारनं तुटेपर्यंत ताणू नये, मराठ्यांचं संवैधानिक आरक्षण द्यावं.